नमस्कार, मी सीमा सावळे. आज मी तुम्हासोबत माझ्या एका अशा निर्णयाबद्दल बोलणार आहे ज्यामुळे करदात्यांच्या पैशाची मोठी बचत झाली. स्थायी समिती सभापती पदावर निवडून आल्यावर सभापती या नात्याने मला एका वर्षासाठी महिंद्रा स्कॉर्पिओ हे वाहन मोफत पुरवले जाणार होते आणि मोफत फोनची सुविधा मिळण्याचा अधिकार होता. लोकप्रतिनिधी हा करदात्यांसाठी विश्वस्त असतो. त्याने पालिकेच्या पैशांचा योग्य वापर करणे हे त्याचे कर्तव्य आहे, असे मला वाटते. मोफत वाहन आणि फोन या दोन्ही सुविधा घेणं म्हणजे करदात्यांच्या पैशाचा गैरवापर आहे. त्यामुळे मी या दोन्ही सुविधा विनम्रपणे नकार दिला. माझ्या या निर्णयामुळे वाहनासाठी लागणारे वाहन चालक, इंधन, देखभाल दुरुस्तीचा खर्च आणि फोनचे बिल या बाबींवर होणाऱ्या खर्चाची मोठी बचत झाली. त्यामुळे महापालिकेची लाखो रुपयांची बचत झाली. असा निर्णय घेणारी महापालिकेच्या इतिहासातली मी पहिली पदाधिकारी ठरले, याचा मला अभिमान आहे की मी करदात्यांच्या पैशाचा आदर आणि योग्य वापर करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.